नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. देवदिवाळी अगदी उद्यावर येऊन ठेपली आहे आणि देवदिवाळीला आपल्याकडे लाल भोपळ्याचे घारगे करण्याची प्रथा आहे. कुणी याला घारगे म्हणतात तर कोणी घाऱ्या. हल्ली हे घारगे बरेच जण लाटून पुरीसारखे करतात, परंतु पारंपरिक पद्धतीचे घारगे आहेत ना, ते हातानं थापूनच थोडेसे जाडजूड आणि गुबगुबीत केले जातात. आपण सुद्धा आज पारंपरिक पद्धतीनंच भोपळ्याचे घारगे करणार आहोत. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हे भोपळ्याचे घारगे केलेत ना, तर तुमचेही घारगे वातट होणार नाही, अगदी गुबगुबीत मऊ लुसलुशीत होतील. भोपळ घारगे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धा किलो लाल भोपळा घ्यायचा आहे आणि या लाल भोपळ्याचा वरचा जो केसाळ भाग आणि बियांचा भाग असतो ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि भोपळ्याची सालही काढून टाकायची आहे. तर छोट्या तुकड्याची आपण साल काढली आहे, परंतु मोठ्या तुकड्यांची आपण अशा पद्धतीनं साल काढणार नाही आहोत. हे पहा, मोठ्या तुकड्याचे आपल्याला अशा पद्धतीनं 3 भाग करून घ्यायचे आणि एक एक भाग आपल्याला हे पहा किसणीच्या साहाय्यानं किसून घ्यायचा आहे. भोपळा किसताना आपल्याला किसणीच्या मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानं किसून घ्यायचा आहे. खूप छोट्या छिद्रांच्या साहाय्यानं जर तुम्ही भोपळा किसलात ना, तर जास्त पाणी होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानं भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळ्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून आपल्याला तो उकडूनही घेता येतो, परंतु आज आपण उकडून घेणार नाही आहोत, तर आज आपण किसून घेणार आहोत. हे पहा, किसताना जास्तीत जास्त पिवळा भाग घेण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, परंतु हिरवा भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे. आपला सगळा भोपळा किसून झालेला आहे. आता हा किती झाला आहे तो आपण मोजून पाहूया. हे पहा, आपला भोपळा जवळजवळ 386 ग्रॅम म्हणजे 400 ग्रॅमच्या आसपास इतका भरला आहे आणि वाट्यांना म्हणाल तर 3 वाट्या भरला आहे. तर 3 वाट्यांना आपल्याला 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. हा गूळ साधारणपणे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो इतका आहे. भोपळा अर्धा किलो होता, तो स्वच्छ करून घेतल्यानंतर किसाचा भाग 400 ग्रॅम इतका भरलेला आहे. त्यासाठी आपण 250 ग्रॅम इतका गूळ वापरतोय, म्हणजे 3 वाट्या भोपळ्याचा किस, त्यासाठी आपल्याला 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ वापरायचा आहे आणि गूळ आपल्याला काळाच वापरायचा आहे, पिवळा वापरायचा नाही आहे. काळ्या गुळानं भोपळे थोडेसे काळसर होतात, परंतु चव छान येते. आता या गुळामध्ये आपल्याला 1 चमचा साखर घालायची, यामुळे भोपळा घारगे खुटखुटीत होतात. आता हा गूळ आणि किसलेला भोपळा आपल्याला एका कुकरमध्ये घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर कसं पाणी सुटलंय, इतकं पाणी सुटायला हवं, म्हणजे आपलं मिश्रण खाली लागणार नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आणि पूर्णपणे वाफ गेल्यानंतर लगेच कुकर उघडायचा नाही आहे, 10 मिनटं थांबायचं आहे आणि मग कुकर उघडायचा आहे. हे पहा, आपला भोपळा अगदी मस्त शिजला आहे आणि पाणीसुद्धा अगदी बेताचं सुटलेलं आहे, खूप सुटलं नाही आहे. आता हा भोपळा आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे, पसरवून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
लक्षात ठेवा, आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं, म्हणजे कोमट नाही, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला या मिश्रणामध्ये बसेल इतकं पीठ घालायचं आहे, परंतु एकदम घालायचं नाही, हळूहळू घालायचं आहे. एक वाटी पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. हो, आणि एक गोष्ट मात्र इथे आवर्जून लक्षात ठेवा, आपल्याला हे भोपळ्याचं आणि गुळाचं मिश्रण आहे ना, ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच सगळी पीठं यामध्ये घालायची. हे तीनही जिन्नस मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आणखी एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुसरी वाटी गव्हाचं पीठ मिक्स करून झाल्यानंतर आणखी एक वाटी पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्याला या मिश्रणाचा घट्ट गोळा होत नाही आहे ना, तोपर्यंत हळूहळू पीठ घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. आपण वापरलेला भोपळा आणि गूळ यामध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे आणि आपण जे गव्हाचं पीठ वापरतो ते कितपत जाड आहे किंवा कितपत बारीक आहे यावर पिठाचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. आपलं 3 वाट्या पीठ मिक्स झाले, परंतु अजूनही मिश्रण पातळ आहे, गोळा होत नाही आहे, म्हणून आपल्याला आणखी अर्धी वाटी पीठ घालायचं आहे. आणि आता मात्र आपल्याला हे पीठ हाताच्या साहाय्यानं मिक्स करायला सुरुवात करायची आहे आणि याचा आपल्याला खूप सैल ना खूप घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्याला जसं हवं आहे तसा गोळा तयार झालेला आहे. आता यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत कणिक मुरते तोपर्यंत आपण घारगे तळण्यासाठी मंद आचेवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया आणि इतर तयारी करायला घेऊया. 10 मिनिटांनंतर आपल्याला या एकूण कणकेपैकी मोठ्या लिंबा एवढी कणिक घ्यायची आहे आणि त्याचा गोल गरगरीत गोळा तयार करून घ्यायचा आहे. अर्थात आपल्याला भोपळ घारगे किती मोठे किंवा किती जाड करायचे त्याप्रमाणे गोळा तयार करायचा, परंतु लक्षात ठेवा, आपल्याला भोपळ घारगे करायचे, पुऱ्या करायचे नाही आहेत. भोपळ घारगे थोडेसे जाडजूडच असतात, पातळ नसतात. आता एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटाला आपल्याला खाली तेल लावून घ्यायचं आहे आणि या तेल लावलेल्या भागावर आपल्याला प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि या प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला आपण तयार केलेला एक गोळा ठेवायचा आहे आणि हा गोळा आपल्याला थापायला सुरुवात करायची आहे. आपल्याला गोळा खूप मोठा थापायचा नाही आहे, परंतु खूप छोटाही थापायचा नाही आहे. साधारणपणे पुरीपेक्षा थोडासा मोठा थापून घ्यायचा आहे. हे पहा, इतका जाड आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. गोळा थापून झाल्यानंतर त्याला मध्यभागी एक छिद्र पाडायचं आहे. जर कणिक हाताला चिकटत असेल तर बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा प्रत्येक घारग्याला छिद्र पाडायलाच हवं असं काही नाही, छिद्र न पाडता देखील घारगे करतात. किंवा हे पहा, प्लास्टिकच्या पेपरवर गोळा ठेवायचा, त्यावर आणखीन दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि मग आपल्याला हे घारगे थापून घ्यायचे, म्हणजे हाताला चिकटण्याचा प्रश्नच येत नाही. किंवा हे पहा, लाटण्याच्या साहाय्याने देखील तुम्ही वर प्लास्टिक पेपर ठेवून लाटू शकता. आणि या भोपळ घारग्यांना पांढरी तीळ किंवा खसखस लावली जाते. मी सगळ्याच घारग्यांना लावली नाही आहे, थोड्याशाच घारग्यांना लावणार आहे.
तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही घारगे करू शकता, परंतु पारंपरिक पद्धतीचे घारगे थापूनच केले जातात आणि ते जाडजूडच केले जातात. आपलं तेल आता मध्यम गरम झालेलं आहे. जसजसा एक एक घारगा थापून होईल ना तसतसा एक एक घारगा तेलामध्ये हळूवारपणे सोडायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि घारगा वर तरंगून येईपर्यंत त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. आपण घारगे बऱ्यापैकी जाड थापलेले आहेत, त्यामुळे हे घारगे वर तरंगून यायला थोडा वेळ लागतो. हे पहा, अर्ध्या मिनिटानंतर आपला घारगा वर तरंगून यायला सुरुवात झाली आहे. घारगा वर तरंगून आला की त्यावर झाऱ्याच्या साह्यानं अशा पद्धतीनं तेल उडवायचं आहे, म्हणजे घारगा फुगण्यास मदत होईल. तेल उडवून झाल्यावर घारगा उलट करायचा आहे आणि लगेचच तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. घारगा लगेचच तळला जातो, त्यामुळे आपल्याला तो खूप वेळ उलटपालट करत तळण्याची गरज नाही आहे. आणि घारगा खूप वेळ तळला की तो खूप काळा पडतो. आत्ता जरी या घारग्याचा रंग तुम्हाला असा पिवळसर दिसला ना तरी थंड झाल्यानंतर तो काळपट होणार आहे, कारण आपण गुळही काळा वापरला आहे, पिवळा वापरला नाही आहे. आपण मध्ये छिद्र दिलेला घारगा तळून घेतलाय, तो इतका टम्म फुगला नाहीये, परंतु हे पहा, मध्ये छिद्र न दिलेला घारगा आता आपण तळून पाहूया. हे पहा, मध्ये छिद्र न दिलेला घारगा अगदी पुरीसारखा टम्म फुगतोय. प्रत्येक घारगा असा टम्म फुगेलच असं काही सांगता येत नाही, कारण आपण हे घारगे थापून केलेले आहेत, पुरीसारखे लाटून केलेले नाही आहेत. म्हणजे आपण भोपळ्याच्या पुऱ्या केल्या नाही आहेत, तर भोपळ्याचे घारगे करतोय, त्यामुळे ते टम्म फुगायलाच हवेत असं काही नाही. घारग्याची चव महत्त्वाची आहे, तो टम्म फुगणं महत्त्वाचं नाही आहे. सगळे घारगे आपल्याला मध्यम आचेवर अशा पद्धतीनंच अगदी मिनिटभर तळून घ्यायचे, खूप वेळ तळायचे नाही आहेत. आपण ज्या साहित्य वापरले ना त्या साहित्यांपासून जवळपास 22 जाडजूड घारगे तयार झालेले आहेत. तुम्ही थोडे पातळ केले तर 25-30ही होतील. यातील एक घारगा मी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही, आपले घारगे अगदी गुबगुबीत झालेत आणि अजिबात वातड झालेले नाही आहेत. गूळ आणि गव्हाचं पीठ यामुळे ते पौष्टिक तर होतातच, शिवाय सुंठ आणि जायफळमुळे स्वादिष्ट. आपण 3 वाटी भोपळ्याचा किस, 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ आणि त्यासाठी आपण 3.5 वाट्या गव्हाचं पीठ वापरलं आहे. हे भोपळ घारगे आहेत ना, ते गोडच छान लागतात. कमी गोड अगोड ते चांगले लागत नाहीत. तुम्हाला जर खूपच गोड हवे असेल तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण यापेक्षा कमी गूळ घेऊ नका. मग तुम्ही सुद्धा या देवदिवाळीला अशा पद्धतीनं पारंपरिक पद्धतीचे भोपळ्याचे घारगे करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.